मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्याला दोन मिनिटांमध्ये. तर दोन मिनिटांमध्ये या गाण्याला आपल्या मोबाईल piano वर शिकण्यासाठी व्हिडिओला कंप्लीट बघा. तर आपलं जे गाणं आहे कसं वाजणार आहे, तर याच मेलोडीवर आपलं कम्प्लीटली गाणं वाजतंय. तर आपण या मेलो मेलोडीला शिकूयात नोटेशनच्या माध्यमाने. तर आपले जे नोट्स आहेत कसे वाजणार आहेत, तर आपली गाण्याची पहिली लाईन, याचे नोट्स बघूयात. आता यानंतर कसं मांडीवर बसलाय ganpati, Shankar आणि पार्वती मांडीवर बसलाय ganpati. याच्यानंतर टुकुमुकू बघतोय चांगला, हे कसं, यानंतर पुन्हा रिपीट. आता तुम्ही याला टोन चेंज करून सुद्धा वाजवू शकता, खूप टोन्स असतात. सितारवालीवर आपण वाजवून बघूयात. तर I hope मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा. भेटूयात कोणत्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.